त्यांची पहिली काळजी घ्यायची. हे लोक ऐकत नाही तर ढकली देतात.
आपले सकाळ सकाळ सर्व माऊली पोह्याच्या नाश्त्याला लाईन लागली आणि इथे हरिओम वारकरी सेवा मंडळ वारजे पुणे यांच्यातर्फे मोफत आहेत. सकाळीच वारकऱ्यांना आपल्या माऊलींना सेवा देतात. तुम्ही सर्व कुठून येत आहे?
बेळगावचे.
बेळगावचे. सर्व टीम, सर्व टीम तुमची?
बेळगाव, बेळगाव पुणे.
बेळगाव पुणे. तर बेळगाव पुणे येथून आहे. संपूर्ण असं आपल्या माऊलीसाठी मोफत असं पोह्याचा नाश्ता आहे सकाळ सकाळ आणि सर्व माऊली नाश्ता घेतात आणि सर्व इकडे बघा, पाहू शकता, भरपूर अशी सोय असते संत ज्ञानेश्वर महाराज पालखीमध्ये आणि भरपूर अन्नदान करणारे सर्व माऊली. तर पाहू शकता त्यांचे सर्व टीम अशा प्रकारे पोहे वाटप चालू आहे सकाळीच. तर भेटत राहू असंच नवीन काहीतरी पालखीमधून आपण दाखवत राहू.